पण तरी देखील हे सुरूच आहे आपण म्हणतोय अशी बातमी वेगवेगळे वेग इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाला आलेली आज आपले सीपी नाशिकला एक कार्यक्रम आहे चीफ मिनिस्टर साहेबांचा तिकडे गेलेले मी ह्याच्या संदर्भात सीपी आल्यानंतर बोलणार आहे मी सी पी आणि एस पी नवीन आले पुन्हा सीपी आणि पुन्हा एस पी त्यांना हेच सांगितलेलं आहे चार्ज घेत असताना त्यांनी मला फोन केला होता कडसी म्हणून आणि मला एस पी भेटायला पण त्या दिवशी आलेले होते सी पी पण भेटायला येणार होते पण तिकडं रात्री उशिरा ते गेले गे का का पहाटे गेले मी रात्री उशिरा आलो मी त्यांना ही गोष्ट सांगणार आहे की बा एवढं करून पुन्हा जर कोणाची मस्ती असेल तर ती मस्ती ही पोलीस ही खात्यात दाखवून आपल्याला ते कंट्रोलमध्ये आणावी लागेल कायदा सुव्यवस्था पूर्णपणे भीती ही, ही लोकांच्या मनातनं गेली पाहिजे अशा प्रकारचं निश्चितपणे नियोजन हे डिपार्टमेंटकडनं केलं राज्यसभा